भारतीय जनता पार्टीच्या शहर कार्यालयाचं डी पी रस्त्यावरील घरकुल लॉन्स समोर स्थलांतर झाले आहे. त्यानिमित्त सात जानेवारीला या नूतन कार्यालयात स्नेहमेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. लवकरच याच भागात भाजपचं स्वतःचं कार्यालय होणार असल्याची माहिती भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. घाटे म्हणाले, नूतन कार्यालयाच्या शुभारंभाच्या निमित्ताने सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक, सहकार, पत्रकारिता, प्रशासन आदी क्षेत्रातील मान्यवरांना येत्या रविवारी दुपारी चार ते रात्री दहा या वेळात स्नेहमेळाव्यासाठी निमंत्रित करण्यात आले आहे. या स्नेहमिलनासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसेच चंद्रकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. नूतन कार्यालयात एक मोठे सभागृह, अध्यक्षीय दालन, पदाधिकाऱ्यांसाठी स्वतंत्र दालने, कॉन्फरन्स रूम, वॉर रूम यांची व्यवस्था केलेली आहे. कार्यालयात येणाऱ्या नागरिकांसाठी स्वागत कक्ष आणि पुरेशी बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. वर्तमान युग हे माहिती व तंत्रज्ञानाचे असल्याने आणि माहितीचे आदानप्रदान सुलभ व्हावे, प्रभावी जनसंपर्क करता यावा या उद्देशाने अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून यंत्रणा उभारण्यात आली असल्याचं घाटे यांनी सांगितलं. पुणे शहरातील भारतीय जनसंघाचे कार्यालय सर्वप्रथम पुण्याचे ग्रामदैवत तांबडी जोगेश्वरी मंदिराच्या शेजारी असलेल्या भिडेवाडीतील एका छोट्या खोलीत सुरू झाले. एकोणीसशे त्र्याऐंशी साली भिडेवाड्याचे नूतनीकरण होऊन त्याच ठिकाणी दुसऱ्या मजल्यावरील नवीन जागेत कार्यालय स्थलांतरित झाले. तेव्हापासून दोन हजार सतरापर्यंत पुणे शहर भाजपचे सर्व कामकाज तेथूनच चालू होते. काळाची गरज म्हणून दोन हजार सोळामध्ये जंगली महाराज रस्त्यावरील हॉटेल सन्मान येथे मध्यवर्ती कार्यालय हलवण्यात आले. परंतु तीही जागा अपुरी पडू लागल्याने महानगरपालिका भवनाच्या जवळील जागेत तीन डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी पुन्हा एकदा कार्यालय स्थलांतरित केले. काळाच्या ओघात भाजपच्या कामाची व्याप्ती सतत वाढत गेल्याने पुणे मनपाजवळील कार्यालय अजून मोठ्या जागेत आणि पार्किंगची व्यवस्था मुबलक असलेल्या ठिकाणी स्थलांतरित करणे क्रमप्राप्त झाले. त्यामुळे शहराचे मध्यवर्ती कार्यालय नव्या वास्तूत स्थलांतरित करीत आहोत, अशी माहिती घाटे यांनी दिली.
भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या मध्यवर्ती कार्यालयासाठी आज आपण या वास्तूमध्ये आलो आहे. नव्याने या वास्तूमध्ये पक्षाचं कार्यालय हे स्थलांतरित झालं आहे. आपल्या सर्वांना माहिती की पूर्वी तांबडी जोगेश्वरीच्या इथं भारतीय जनता पार्टीचं कार्यालय होतं. त्याच्यानंतर मंगला टॉकीजच्या शेजारी आपलं पक्षाचं कार्यालय होतं. दरम्यानच्या काळात सन्मान हॉटेलच्या इथं होतं. परंतु पक्ष संघटनेच्या सगळ्या वाढत्या कामकाजामुळं असेल, पुण्यातल्या ट्रॅफिकचा प्रश्न असेल, पार्किंगची समस्या असेल, या सगळ्याला अनुसरून आता आपल्याला एक कार्यालय, कारण दरम्यानच्या काळामध्ये लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका या तीन निवडणुका आहेत आणि अशा काळामध्ये कार्यकर्त्यांची रेलचेल असावी, सामान्य माणसाला सुद्धा यावं असं वाटलं पाहिजे, आपलं काही म्हणणं हे पक्षाच्या कार्यालयात येऊन पदाधिकाऱ्यांसमोर मांडलं पाहिजे, म्हणून खरं तर आपण ही जागा निश्चित केली.
याला लगत असणारा एका जागेवरती सुद्धा आपण पक्षाचं एक परमनंट कार्यालय व्हावं यासाठी आपण प्रयत्नात आहोत. मला असं वाटतं की थोड्याच दिवसामध्ये आपण या विषयाला गती येईल आणि नवीन वास्तूसुद्धा आपण त्या ठिकाणी उभं करू शकू. पण आत्ता या कार्यालयामध्ये आपण पाहतोय की खूप छान जागेमध्ये एकदम प्रसन्न वातावरणामध्ये आपल्याला इथं पाहायला मिळतं की भारतीय जनता पार्टीचं नूतन कार्यालय हे या ठिकाणी सज्ज झालंय. आणि सात तारखेला येत्या दुपारी चार ते दहा असा एक स्नेहमिलनाचा कार्यक्रम, मग त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, काही संस्था, संघटना, राजकीय, सामाजिक विविध पक्षांचे पदाधिकारी, अधिकारी आणि पुण्यातली काही गणेश मंडळ असतील, अशा सर्वांना आम्ही निमंत्रित करतोय. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील, आदरणीय चंद्रकांतदादा पाटील असतील, अशी सर्व मंडळी या कार्यालयाला भेट देण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी येणार आहेत. मी आपल्या माध्यमातून पुणेकरांपर्यंत भारतीय जनता पार्टीचं हे नव्या वास्तूमधलं कार्यालय पोहोचावं, या निमित्ताने आपल्या सर्वांना पाहायला मिळावं म्हणून खरं तर आज आपल्याला या ठिकाणी निमंत्रित.